मित्रांनो, काळजाला पिळून टाकणारी घटना आहे. सातारा जिल्ह्यामध्ये सासपडे गावातील घटना आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणारी घटना आहे. केवळ तेरा वर्षाची आर्या चव्हाण हिच्यावर आरोपी राहुल यादव या नराधमानी पार्श्व बलात्कार करून निर्घृणपणे तिची हत्या केली. पोलिसांनी अवघ्या सहा तासात आरोपीला अटक केली. सहा तासात आरोपीला अटक केली तरी या घटनेमुळे गावात तणाव निर्माण झाला आहे. धक्कादायक म्हणजे याच आरोपीने सात वर्षापूर्वी असाच गुन्हा केला होता आणि कायद्याच्या पळवटीमुळे तो गुन्हेगारी सुटला होता. त्या प्रकरणात आर्याच्या वडिलांनी साक्ष दिल्याची खुन्नास म्हणून अमानुष कृत्याची पुनरावृत्ती झाली. अशा घटना पुन्हा पुन्हा घडतात, कारण गुन्हेगारांना शिक्षा होईल या भीतीचा समाजात पूर्ण अभाव आहे. दोन दिवस संताप, मेणबत्त्या आणि सोशल मीडियावर पोस्ट एवढ्यावरच आपला निषेध संपतो. पण आता संताप नव्हे, कृतीची वेळ आली आहे. अशा विकृत्यांना कडक शिक्षा झाली तरच आपल्या मुली लेकी सुरक्षित राहतील. मी तर म्हणतो, भर चौकामध्ये बांधून जाळलं पाहिजे आणि जळालेल्या व्यक्तीला अख्ख्या गावात मिरवणूक काढली पाहिजे त्याची, तरच नीच लोकांना अक्कल येईल.